ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत. परंतु 5,500 कंपन्या जरी असल्या तरी कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी अयोग्य आहे व कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे हा निष्कर्ष काढण्यासाठी त्या कंपन्यांचा प्रॉपरली अभ्यास करावा लागतो. परंतु तो अभ्यास करण्यासाठी आपल्या बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर हीच गरज ओळखून आपण आपल्या चॅनलवर आपल्या मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपनीचे नाव कमेंट करतील अशा कंपनींचे मी क्रमशः अभ्यास असणारे व्हिडिओ बनवत आहे. तर त्यामध्ये काय असतं, त्यामध्ये त्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे असतात व त्या 6 मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. तर मित्रांनो, मी मागे एकदा टाटा मोटर्स या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवला होता. तर त्या मी व्हिडिओत आवाहन केले होते, तुम्हाला अजून कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा. त्यानुसार एका भगिनींनी अशोक लेलँड ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या भगिनींचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण अशोक लेलँड ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहणार आहोत व या 6 मुद्द्यांवरून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य, अयोग्य की उत्तम असा निष्कर्ष काढणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे अशोक लेलँड. आणि अशोक लेलँड ही कंपनी मित्रांनो ऑटोमोबाईल सेक्टरमधील ट्रक अँड LCV म्हणजेच लाईट व्हेकल ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, अशोक लेलँड ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत फोर्स मोटर्स, SML Isuzu तसेच टाटा मोटर्स. मित्रांनो, यापैकी टाटा मोटर्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचा आपण व्हिडिओ बनवलेलाच आहे. तर तो व्हिडिओ जर तुम्ही अजून बघितला नसेल तर त्याची मी लिंक ह्या व्हिडिओत ठेवणार आहे, तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघा ही विनंती. तसेच तुम्हाला कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 12 सप्टेंबर 2025 आणि आज अशोक लेलँड ह्या कंपनीचा एक शेअर्स 134 रुपयाला मिळत होता. म्हणजे 134 रुपयाला त्या त्या कंपनीच्या शेअरची क्लोजिंग झालेली आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचा 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. मित्रांनो, 52 वीक हाय 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर्स आहे तर तो 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात त्या शेअरची जास्तीत जास्त किती किंमत झालेली, तो म्हणजे 52 वीक हाय, व कमीत कमी किती किंमत झालेली तो म्हणजे 52 वीक लो असतो. तर मित्रांनो, अशोक लेलँड ह्या कंपनीचा 52 वीक हाय आहे 138 रुपये 20 पैसे व 52 वीक लो आहे 95 रुपये 93 पैसे. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास अशोक लेलँड ह्या कंपनीचा एक शेअर्स 264 रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत असेच 5 वर्ष मागं गेल्यास अशोक लेलँड ह्या कंपनीचा एक शेअर्स 66 रुपये 85 पैशाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागं गेल्यास अशोक लेलँड ह्या कंपनीचा एक शेअर्स 33 रुपये 70 पैशाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. मित्रांनो, बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर मित्रांनो, अशोक लेलँड या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे 78,751 करोड रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचा म्हणजे त्या कंपनीचा मागील 5 वर्षाचा नफा किंवा तोटा, म्हणजे कंपनीला मागील 5 वर्षात नफा झालेला की तोटा झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, अशोक लेलँड ह्या कंपनीला 2025 साली 3351 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. 2024 साली 2679.96 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2023 साली 1350.91 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली 292 करोड रुपयाचा तोटा झाला होता. 2021 साली काहीही नफा झाला नव्हता, उलट 69.10 करोड रुपयाचा तोटा झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न.
शेअर होल्डिंग पॅटर्न म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत, म्हणजे थोडक्यात त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, अशोक लेलँड ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा 51.52% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे FII म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा अशोक लेलँड ह्या कंपनीत 24% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक जर बघितला तर तो आहे DII म्हणजेच डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर यामध्ये कोण कोण येतं? यामध्ये मोठमोठ्या आपल्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा अशोक लेलँड ह्या कंपनीत सुमारे 13.6% आहे. मित्रांनो, आत्ताच आपण अशोक लेलँड ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर ह्या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, अशोक लेलँड ह्या कंपनीला 2021 साली 69.10 करोड रुपयाचा तोटा झाला होता. तोच तोटा दरवर्षी काही प्रमाणात नफा होत होत 2025 साली नफ्यात झालेला आहे. तर अशोक लेलँड ह्या कंपनीला 3351 करोड रुपयाचा 2025 साली नेट प्रॉफिट झालेला आहे. त्यामुळेच अशोक लेलँड ह्या कंपनीचा एक शेअर्स जो 2 वर्षापूर्वी 264 रुपये ह्या हाय किमतीला, 2 वर्षाची लो किंमत जर बघितली तर तो 95 रुपये 93 पैशाला मिळत होता. तोच अशोक लेलँड ह्या कंपनीचा शेअर्स 5 वर्षापूर्वी 66 रुपये 85 पैशाला मिळत होता. 10 वर्षापूर्वी 33 रुपये 70 पैशाला मिळत होता. तोच अशोक लेलँड ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला 134 रुपयाला मिळत आहे. म्हणजेच काय, तर अशोक लेलँड ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी 264 ही हाय किंमत, पण 2 वर्षाचा लो जर बघितला तर तो 95.93 95 रुपये 93 पैसे हा लो आहे. तर त्या किमतीला जर खरेदी केली असती, समजा 5 वर्षापूर्वी 66 रुपये 85 पैशाला केली असती, 10 वर्षापूर्वी 33 रुपये 70 पैशाला केली असती आणि एकच शेअर्सच्या बाबतीत आपण बोलतोय तर 10 वर्षापूर्वी अशोक लेलँड ह्या कंपनीत 33 रुपये 70 पैसे गुंतवले असते तर त्याचे आत्ता करंट व्हॅल्यूला 134 रुपये झालेले आहेत. मित्रांनो, म्हणजेच काय, 33 रुपयाचे सरासरी 134 रुपये झालेले आहेत. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफडीत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो की अशोक लेलँड ह्या कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे 50%हून अधिक म्हणजे 51.58% आहे, म्हणजेच ते उत्तम आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, कोणत्या उत्तम कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे 50% किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. अशोक लेलँड कंपनीत ते 51.58% म्हणजे अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो की अशोक लेलँड ही कंपनी मागील 3 वर्षापासून सतत नेट प्रॉफिटमध्ये आहे, परंतु मागील 5 वर्षाचा जर विचार केला तर अशोक लेलँड ह्या कंपनीला सलग 2 वर्ष तोटा झाला होता. तसेच त्याच्यात शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार प्रमोटर होल्डिंग हे 50%हून अधिक आहे, म्हणजे उत्तम आहे. परंतु मित्रांनो, नेट प्रॉफिटच्या बाबतीत ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, अशोक लेलँड ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. तर मित्रांनो, अशोक लेलँड ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणती अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी अशोक लेलँड ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर करा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपनीचे अभ्यास व त्याचे विश्लेषण असे क्रमशः व्हिडिओ बनवत आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना शेअर खरेदी विक्रीसाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम चालू करणार आहेत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपले सबस्क्रायबर वाढवा ही विनंती. भारत माता की जय.